मित्रांनो, तो खेळ खेळूनच उपयोग काय ज्याच्यामध्ये जिंकणं फिक्स आहे. खेळ खेळायला तर तेव्हाच मजा आहे ज्या खेळामध्ये हारण्याची देखील रिस्क आहे. रामकृष्ण हरी माऊली, मी ज्योतिषाचार्य Vedant Kulkarni आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे टोरस साइन करता वृषभ राशी करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. कारण आपण shanidev जे काही आहेत ते 13 जुलै 2025 रोजी वक्री झालेले आहेत. ते 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री अवस्थेमध्ये असणार आहे. ते आपल्या 11व्या भावामध्ये 11व्या स्थानामध्ये वक्री झालेले आहेत. त्यांचे फळाफळ आपल्याला काय भेटणार आहे 27 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला कशा प्रकारचे फळ भेटणार आहे ते आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की वक्री म्हणजे काय. वक्री म्हणजे काय आपल्याला माहिती आहे की आपल्या सूर्याच्या भोवती, सूर्यग्रहाच्या भोवती सर्व जे काही प्लॅनेट आहेत, सर्व जे काही ग्रह आहेत, हे ग्रह एका 360 डिग्रीमध्ये परिक्रमा करत असतात. सूर्याच्या भोवती पृथ्वी देखील परिक्रमा करत असते. ज्यावेळेस या सूर्यापासून थोड्याशा अंतरापर्यंत डिग्री वाईज एखादा ग्रह हल्लात चालतो, डिग्री वाईज एखादा ग्रह थोडी दुरी करून चालतो, त्यावेळेस तसेच पृथ्वी व सूर्याच्या दोघांच्या मध्ये येतो, त्यावेळेस त्या ठिकाणी आपण असे आपल्याला भासते. ॲस्ट्रॉनॉमिकली तो एक इल्युजन असतो. तो इल्युजन म्हणजेच ती एक धारणा आपल्याला असे वाटते की तो ग्रह उलटी चाल चालत आहे किंवा मग तो ग्रह थांबलेला आहे असं आपल्याला पृथ्वीवरून दिसतं, परंतु तो ग्रह थांबत नाही. आपण हेच उदाहरण घ्या की आपण ट्रेनमध्ये चाललेलो आहे आणि ट्रेनमध्ये चालत असताना आपल्या शेजारून दुसरी जर ट्रेन आली, ती ट्रेन चालताना आपल्याला दिसते आणि आपण एकाच जागी थांबलोय असं दिसतं, परंतु आपली ट्रेन थांबलेली असते का? नाही, आपली ट्रेन देखील चालूच असते. फक्त आपली ट्रेन जी काय आहे ती आल्हाद गतीने चालत असते आणि दुसरी जी काही ट्रेन आहे ती आपल्या जवळून जोरात पास होते. आपण थोडक्यात काय तर प्रत्येक ग्रह हा वक्री होऊ शकतो, फक्त सूर्य व चंद्र हे दोन असे ग्रह आहेत की ते कधीही वक्री होत नाही. हे दोन ग्रह वक्री होत नाही, बाकीचे जे काही ग्रह आहेत ते ग्रह वक्री होत असतात, त्यांना वक्री अवस्था असते. आणि राहू आणि केतू हे कायमस्वरूपीच वक्री असतात. तर जाणून घेऊया आपल्याला त्या ठिकाणी वृषभ राशीकरता कोणत्या प्रकारचं फळाफळ या ठिकाणी आपल्याला shanidev देणार आहे. आता shanidev आपल्या 11व्या स्थानामध्ये मीन राशीमध्ये वक्री होत आहे. 11व्या स्थानामध्ये, 11वं स्थान जे काय आहे ते आपलं डिझायरचं असतं, स्वप्नांचं असतं, ड्रीमचं असतं. तसेच इन्कम, आपल्याला होणारा जो काही लाभ आहे तो लाभ या स्थानावरून आपण बघत असतो. तसेच जे काही प्रॉफिट आहे ते प्रॉफिट देखील याच स्थानावरून आपण बघत असतो.
इन्कम देखील या स्थानावरून आपण बघत असतो. असो, या स्थानामध्ये वक्री झालेले हे जे काही shanidev आहे हे आपल्या 10व्या स्थानाचे तसेच 9व्या स्थानाचे मालक आहेत. स्वामी दशम स्थान तसेच नवम स्थान या दोन्ही स्थानांचे ते काय आहेत, मालक आहेत, स्वामी आहेत. shanidev जे काय आहे ते वक्री असल्यामुळे कुठेतरी आपल्याला या स्थानाचं देखील फळ देणार आहेत. आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की जे काही shanidev आहेत हे आपल्याला त्यांची दृष्टी कुठे कुठे आहे. शनिदेवांची जी काही तृतीय दृष्टी आहे ती आपल्या प्रथम भावामध्ये आहे, आपल्या स्वराशीमध्ये चंद्र राशीमध्ये आहे. तसेच सप्तम दृष्टी आपल्या पंचम स्थानावरती आहे. तसेच त्यांची जी काही दशम दृष्टी आहे ती आपल्या अष्टम स्थानावरती आहे. असो, ही जाणून घेतलं आपण दृष्टीबद्दल. आता आपण फळाफळ बघूया. shanidev या ठिकाणी एकादश स्थानामध्ये वक्री असल्या कारणास्तव आपल्याला 10व्या स्थानामधले फळ देखील देतील. एखादा जर व्यक्ती असेल आपल्यामध्ये, एखादा जर व्यक्ती असेल त्याला नोकरीच्या शोधामध्ये तो असेल तर त्याला नोकरीचे चान्सेस या महिन्या या कालावधीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येतील, कारण त्या ठिकाणी ते दशम स्थानाचे कारकत्व आपल्या शनिदेवाकडे आहे. आपले shanidev हे आपल्याला योगकारक आहेत. तसेच तृतीय स्थानावरती, प्रथम स्थानावरती तृतीय दृष्टी शनिदेवांची असल्या कारणास्तव आपल्या स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये ह्या कालावधीमध्ये बऱ्याच अंशी फरक आपल्याला जाणवेल. शनिदेवांची जी काही सप्तम दृष्टी आहे ती आपल्या पंचम भावामध्ये होत आहे. त्या कारणास्तव मी असे म्हणू शकेल की एखादे जर विद्यार्थी असेल त्यांना जर आपल्या स्वतःच्या एज्युकेशन मध्ये बदल करायचा असेल तर ते बदल या कालावधीमध्ये ते करू शकता. एखादा नवीन कोर्स, त्यांना जर शिक्षणाची आवड असेल, एखादा नवीन कोर्स करायचा असेल तर ते देखील ते या महिन्यामध्ये करू शकता, क्लासेस जॉईन करू शकता. तसेच ज्यांचे प्रेम प्रसंग आहेत त्यांच्यासाठी जर म्हणायला गेलं तर शनिदेवांची आपल्या जी काही सप्तम दृष्टी आहे ती आपल्या पंचम स्थानामध्ये येत आहे. तसेच त्यांची तृतीय दृष्टी आपल्या प्रथम स्थानावरती येत आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्यामुळे आपला जो काही पार्टनर आहे तो दुखावू शकतो, आपल्या वागणुकीमुळे कुठेतरी त्याला त्रास होऊ शकतो. आपल्या स्वभावामध्ये कुठेतरी क्रोध हा या 13 जुलै ते 27 नोव्हेंबर पर्यंत होऊ शकतो. तसेच शनिदेवांची जी काही आहे ती दशम दृष्टी आपल्या अष्टम स्थानावरती येत आहे. आपलं जर मी असं म्हणू शकेल, आपल्याला जर एखादी गोष्ट घ्यायची असेल, एखादी लोखंडाच्या संदर्भामध्ये गोष्ट, गाडी, ठीक आहे, गाडी घ्यायची असेल, लोन पास करायचं असेल आपलं स्वतःच, तर ते या कालावधी दरम्यान होऊ शकेल, परिपूर्णपणे खात्रीशीर होऊ शकेल. तसेच एखाद्या आपल्याला एखाद्या व्यक्तीने आपली एखादी गोष्ट घेतली असेल, पैसा म्हणा किंवा मग एखादी अशी गोष्ट की ज्या गोष्टीची आपल्याला खूप गरज आहे आत्ताच्या कंडिशनला, परंतु तो व्यक्ती ती परत देत नाहीये, तर त्या ठिकाणी हे 27 नोव्हेंबरच्या आतचा जो काही कालावधी आहे ती गोष्ट तुम्हाला त्या कालावधीमध्ये मिळून जाते आणि ती परिपूर्णपणे तुम्हाला फुलफिल, आपलं जे काही ध्येय आहे, जे काही आपलं मोटिव्ह आहे ते मोटिव्ह फुलफिल होईल. डिझायर्स कुठेतरी जास्त प्रमाणामध्ये आपले परिपूर्ण होतील. कार घेणे, घर घेणे या ज्या काही गोष्टी आहे शनीच्या कारकत्वामध्ये येतात, ठीक आहे, या गोष्टी आपल्याला परिपूर्णपणे मिळू शकतील. नवीन नोकरीच्या शोधामध्ये असलेल्या व्यक्तींना देखील नवीन नोकरी ही परिपूर्णपणे मिळेल, कारण आपले जे काही shanidev आहे हे आपल्या भाग्याचे देखील कारक ग्रह आहेत, तसेच करिअरचे देखील कारक ग्रह आहेत. मी असे म्हणू शकेल की आपला जो काही shanidev आहे हा shanidev vakri झालेला असल्या कारणास्तव, 11व्या स्थानात वक्री झालेले असल्या कारणास्तव आपले जे काही परिपूर्णपणे जे स्वप्न असतील ते परिपूर्णपणे यावेळेस पूर्ण होऊन जातील. या कालावधीमध्ये 70 ते 75% shanidev vakri झालेले असल्या कारणास्तव आपल्याला फायदेशीरच आहे. फक्त जे काही रिलेशन मध्ये आहेत त्यांच्यासाठी मात्र ते घातक ठरू शकतात. आपल्या चिडचिड स्वभावावरती त्या ठिकाणी दबाव टाका, आपला चिडचिड स्वभाव जो काय आहे तो कमी करा. बाकी हा महिना जे काही ह्या महिन्यांचं जे काही कालावधी आहे 13 जुलै ते 27 नोव्हेंबर पर्यंतचा कालावधी हा आपला अतिउत्तम प्रमाणाचा असेल असं आपण म्हणू शकू. तसेच आपल्याला उपाय काय करायचे तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे काही वर्ष आहे हे मंगळाचं वर्ष आहे, त्या कारणास्तव आपण जेवढी काही हनुमंताची सेवा करता येईल तेवढी जास्त प्रमाणामध्ये हनुमंताची सेवा ही आपल्याकडून केल्या गेली पाहिजे. तसेच शनी चालीसा देखील पठण केल्यास उत्तमच, तुम्हाला जास्तीत जास्त चांगले फळ हे भेटतील. पशुपक्ष्यांना दाणे टाकणे हे तुमच्यासाठी उत्तम पद्धतीचं होऊ शकेल. एवढे उपाय केल्यास आपला जो काय हा कालावधी आहे हा कालावधी जास्तीत जास्त फ्रुटफुल आपण फलित देणारा असा होऊ शकेल असं आपण म्हणू शकू. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.